नमस्कार, मी शिवानी लकडे, Public Kattaमध्ये आपलं स्वागत. मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी स्थगित केलेलं आंदोलन पुन्हा एकदा सुरू केलंय. मनोज जरांगे पाटील सहाव्यांदा अंतरवाली सराटीमध्ये आमरण उपोषणाला बसलेत. सोमवारी रात्री बारा वाजता जरांगे यांनी त्यांचं आमरण उपोषण सुरू केलं. मराठा आंदोलकांवरील गुन्हे मागे घ्यावे, सगळे सोयरे अध्यादेशाचं कायद्यात रूपांतर करून अंमलबजावणी करावी आणि हैदराबाद, सातारा, बॉम्बे गॅजेट लागू करावं या मागण्यांसाठी जरांगे यांनी उपोषण सुरू केलंय. आज अंतरवाली सराटीमध्ये मनोज जरांगे पाटील यांची पत्रकार परिषद पार पडली. यावेळी बोलताना फडणवीस यांना ही संधी आहे, त्यामुळे त्यांनी मराठा समाजाच्या मागण्या पूर्ण कराव्या असा इशाराही जरांगे यांनी दिलाय.
आता आहेत आम्ही अं, लढतोय तोपर्यंत अल्टिमेटम काय, ज्या दिवशी टांगड्या फोडायला सुरुवात करतील तेव्हा सरकार जागा होईल. अल्टिमेटम फिल्टिमेटम काय नाही, त्यांना संधी आहे देवेंद्र फडणवीस साहेबांना, या संधीचं सोनं त्यांनी करावं आणि त्यांचं जे खड्डं बुजवायचं त्यांना नेरेटिव्ह भरून काढायचा आहे, त्यांना चान्स आहे मराठ्यांचे ते, कारण माझ्या समाजाला मला नाही राजकारणात जायचं. आमचा ध्येय आणि आमचा उद्देश तेवढा एकच आहे की आमच्या समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे ओबीसीतून आणि ते आमचा हक्काचं आहे, ते द्या. उघड्या डोळ्यानं समाज बघतोय, देणाऱ्याचा कोण आहे हे समाजाला दिसतो. मी आता संधी दिली, मी म्हणलो ना मला राजकीय बोलायचंच नाही आता. कोणी माझ्यावर उद्या सकाळी जरी आरोप केले राजकीय पक्षाने तरी मला उत्तर नाही द्यायचं. मला आणि माझ्या समाजाचं एक ध्येय आहे की आरक्षण मिळालं पाहिजे. आता आम्ही फडणवीस साहेबाला संधी दिली, त्यांनी आता याचा फायदा उचलायचा आणि मराठा समाजाच्या सगळ्या मागण्याची अंमलबजावणी करायची. नसता राज्यातला सगळा त्यांच्या पक्षाचा सगळा मराठा समाज म्हणणारे देवेंद्र फडणवीस दोषी, हे जाणून बुजून देत नाही. आता ते जर राजकीय भाषा बोलत नाहीत, राजकीय स्टेटमेंट करत नाहीत, काही विषयच काढला नाही आणि देत नाहीत म्हणल्याच्या नंतर पुढं पाडापाडी करतोय का काय करतोय, आता हा मनोज जरांगे पाटलाचा दोष नाही, सगळा मराठा समाज म्हणणार आहे. कारण मी आता संधी दिली आणि त्यांनी पण ही संधी समजून हे काम करायला पाहिजे, कारण मला फक्त समाजाला आरक्षण द्यायचं. नाही दिलं ना बोंबलायचं नाही मग माझ्या असे गुडघे टेकवायला लावीन ना तर आयुष्यात पश्चाताप येईल.
एकीकडे जरांगे पाटील यांचं उपोषण सुरू असताना दुसरीकडे मात्र उपोषण न करता जरांगे पाटील यांनी प्रशासनाशी समन्वय साधून मराठा आरक्षणाचा मार्ग काढावा असं मत भाजप खासदार अशोक चव्हाण यांनी व्यक्त केलंय.
जरांगे यांनी आज सहावा उपोषणाला सुरुवात केलेली आहे, काय सांगाल?
मला वाटतं की महाजन साहेबांनी विनंती केली आहे, मुख्यमंत्र्यांनी विनंती केली, उपमुख्यमंत्र्यांनी. आपण आतापर्यंत बरंचसं काम झालेलं आहे, समन्वयातून बराचसा मा- मार्ग सुटलेला आहे. दहा टक्के आरक्षण मिळालेलं आहे, कुणबी सर्टिफिकेट देण्यात आलेले आहेत, लोकांना दहा टक्के नोकऱ्या लागलेल्या आहेत. तर बरंचसं काम मार्गी लागतंय. तर मला वाटतं उपोषणाचा मार्ग न स्वीकारता समन्वयातून सोडवण्याची शासनाची भूमिका आणि त्या पद्धतीने प्रतिसाद द्यावा अशी विनंती आमची.
आपण समन्वय समितीमध्ये होता, आपण
समन्वय समिती नाही, मी उपसमितीमध्ये होतो, पण समन्वयाचं काम करायची माझी भूमिका आहे आणि मी त्यांना संपर्कही साधेन आणि त्यांनी हे सोडवावं उपोषण. शासन ते म्हणतील त्या पद्धतीने आपण बाकीचे जे उर्वरित विषय आहेत ते सोडवण्याकरता पूर्ण सहकार्य करू.
एकंदरीत मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा आपलं उपोषणास्त्र बाहेर काढले. यासोबतच फडणवीस यांना ही संधी आहे असं म्हणत जरांगे पाटील यांनी फडणवीसांना इशारा सुद्धा दिलाय. त्यामुळे पुढे काय घडणार हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. सध्या आपण इथेच थांबतोय. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Public Katta या चॅनलला सबस्क्राईब करा.